Sanpada sector 4 मधील स्वामी मोहनानंद गिरीच्या उद्यानामध्ये खेळत असताना उघड्या विद्युत बॉक्समुळे कुणाल कनोजिया या 13 वर्षाच्या मुलाला विजेचा धक्का बसला. त्याच्यावर महानगरपालिका रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणाची चौकशी करून ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. येथील उद्यानाच्या संरक्षण भिंतीच्या दुरुस्तीचे काम सुरू आहे. या ठिकाणच्या विद्युत बॉक्सचे झाकण गायब झाले आहे. ठेकेदाराने वेळेत दुरुस्ती केली नाही व सूचना फलकही लावले नव्हते. सोमवारी सायंकाळी परिसरातील मुले उद्यानामध्ये खेळण्यासाठी गेले होते. यावेळी कुणाल कनोजिया याला विजेचा धक्का बसला. त्याचा हात भाजला असून त्याला उपचारासाठी नवी मुंबई महापालिकेच्या वाशी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ठेकेदाराने योग्य काळजी घेतली नसल्यामुळे ही दुर्घटना घडली आहे. परिसरातील नागरिक निलेश कचरे यांनी याविषयी महानगरपालिका आयुक्तांकडे लेखी तक्रार केली आहे. सानपाडामधील दुर्घटनेची चौकशी करावी, निष्काळजीपणाला जे जबाबदार असतील त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी या पत्राद्वारे करण्यात आली आहे. शहरातील इतर उद्यानांमधील विद्युत डीपी बॉक्सची पाहणी करून तात्काळ दुरुस्ती करण्याची ही सूचना यामध्ये केली आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.